धुळे तालुक्यातल्या रावेरसह आजूबाजूच्या पंचक्रोशीतून खडी क्रेशरसह इतर भागातून गौण खनिजाची ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या धुळीमुळे गावकऱ्यांचा आरोग्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्या डंपराची वाहतूक रोखत वाहन चालकांना चांगलाच जाब विचारला आहे. या भागातून काही वाहनधारक वगळले तर 90% वाहनधारक शासनाचा महसूल बुडवून मोठ्या प्रमाणात गौण खनिजाची चोरी करत आहे. दिवसाढवळ्या होणाऱ्या या वाहतुकीकडे महसूल प्रशासनाने देखील कानाडोळा केलाय की काय, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. सततच्या होणाऱ्या वाहतुकीमुळे गावामध्ये धुळीचं मोठ्या प्रमाणात साम्राज्य निर्माण झालं असून गावकऱ्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे प्रशासनाने या गंभीर बाबीकडे लक्ष देऊन तात्काळ गौण खनिजाची चोरी करणाऱ्या गौण खनिज माफियांना अटकाव करण्याची मागणी समोर येऊ लागली आहे. रावेर, दह्याने, जुन्नर, बयाने यांसह आजूबाजूच्या गावात मोठ्या प्रमाणात खडी क्रेशर चालकांनी व्यवसाय थाटले आहे. मात्र या खडी क्रेशरमुळे वायू प्रदूषण होत असून शासनाने घालून दिलेल्या नियमांना देखील तिलांजली दिली जात असल्याचा प्रकार समोर आला आहे. शासनाचे नियम धाब्यावर बसविणाऱ्या व ग्रामस्थांच्या आरोग्याशी खेळ करणाऱ्या या मुजोर खडी क्रेशर चालकांसह वाहनधारकांवर प्रशासनाने कारवाई करावी, अशी मागणी समोर आली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
परभणी येथील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना प्रकरणी आंदोलन करणाऱ्या भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी कस्टडीतील मृत्यू प्रकरणी वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष राहुल पाटोळे यांच्या नेतृत्वात शिंदखेडा तहसील कार्यालयावर निषेध मोर्चा काढत तहसील कार्यालयाजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत मागण्यांचे निवेदन नायब तहसीलदार शारदा बागले यांना देण्यात आले आहे. यावेळी निवेदनात मागणी करण्यात आली आहे की 10 डिसेंबर 2024 रोजी परभणीत भारतीय संविधानाच्या प्रतिकृती विटंबना करणाऱ्या समाजकंटकावर भारतीय संहितेच्या देशद्रोही कायद्यानुसार व सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाची पोलीस कस्टडीत अमानवी अत्याचार करून हत्या करणाऱ्या पोलिसांवर तात्काळ कारवाई करून फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच या सर्व प्रकरणाची CBI चौकशी करण्यात यावी. या प्रकरणी परभणी जिल्ह्याचे पोलीस अधिकारी व प्रशासनाला जाग यावी यासाठी संविधानिक मार्गाने आंदोलन करणाऱ्या निरपराध नागरिकांना व बौद्ध समाजातील लोकांना पोलिसांकडून द्वेषभावनेतून अमानुष मारहाण करून सुरू असलेले कोम्बिंग ऑपरेशन त्वरित थांबवावे. निर्दोष स्त्रिया, तरुणांवर दाखल केलेले गुन्हे तात्काळ मागे घ्यावे. दोषी पोलिसांवर कठोर कारवाई करावी. संबंधितांवर त्वरित कारवाई न झाल्यास वंचित बहुजन आघाडी शिंदखेडा तालुक्याच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल पाटळे, प्राध्यापक मधुकर मंगळे, बन्सीलाल बोरसे, दिनेश मोरे, विजय मोरे, ॲडव्होकेट चंद्रकांत बैसाने, बापू शिरसाट, अजय पानपाटील, सोनू जालसे, दीपक आहिरे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परभणी घटनेच्या निषेधार्थ निवेदन देण्यासाठी आलेले सर्वच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग आणि संविधानावर प्रेम करणारा वर्ग इथे जमा झालेला आहे. मित्रांनो, गेल्या या 8 दिवसापासून भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं आणि बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना केली तर त्यांना प्रसिद्धी भेटत असेल. पण या निवेदनाच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की बाबासाहेब आंबेडकर हे असे एक व्यक्तिमत्व आहे, जोपर्यंत चांद सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेब आंबेडकर आहेत, हे लक्षात ठेवा. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला जर हात लावण्याचा विचार जर केला तुम्ही मनुवादी लोकांनी, तर याची पुढची लढाई ही रस्त्यावरची असेल, हे आम्ही ठणकावून सांगतो. आणि जर या 8 दिवसाच्या आत हा जो आरोपी आहे आणि याच्या मागे जे कोणी मास्टर माइंड आहेत, ज्या मास्टर माइंडांनी जे जे कृत्य केलेलं आहे त्याचा जर पर्दाफाश केला नाही महाराष्ट्र सरकारने, तर याचा पुढचा जे आमचे आंदोलन असेल त्याला तुम्हाला समोर जावं लागेल. आणि जे आमचे बंधू आहेत सोमनाथ सूर्यवंशी, हा सच्चा आंबेडकरवाद आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पुस्तकातून निघालेला एक सच्चा कार्यकर्ता होता. आणि त्याला बघून आणि त्याचे व्हिडिओ बघून आम्ही बघितलं तर तो एक लॉ करणारा व्यक्तिमत्व होता आणि तो विद्यार्थी होता. आणि त्याचा जो निर्घृणपणे परभणी पोलीस प्रशासनाने जी हत्या आहे आणि ती खूनच केलेला आहे, या खूनचा जो रिपोर्ट आलेला आहे, पोस्टमार्टम जो रिपोर्ट आलेला आहे, त्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये तिथे आमचे बंधू होते, आमचे मित्र अमित भुईंगळ हे देखील तिथे होते आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचा देखील भाऊ तिथे होता पोस्टमार्टम करताना. आणि तिथला जो रिपोर्ट आलेला आहे की पोलिसांच्या मारण्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि सोमनाथ सूर्यवंशी याच्या परिवाराला महाराष्ट्र सरकारने 1 कोटी रुपये त्यांना आर्थिक मदत म्हणून त्यांच्या परिवाराला द्यावं, हीच आमची विनंती आहे. आणि जर का याच्या मागे जे मास्टर माइंड असतील त्यांचा जर तुम्ही खुलासा नाही केला, याचं पुढचं आंदोलन हे तीव्र स्वरूपाचं असेल.
प्रतिनिधी यादवराव सावंत, Maza Maharashtra News, शिंदखेडा.
धुळ्यातील भूखंडावर अतिक्रमण आणि वक्फ बोर्डाचा मुद्दा थेट विधानसभेत आमदार अनुप अग्रवाल यांनी मांडत सभागृहाचं लक्ष वेधलंय. महापालिकेच्या ताब्यात असलेल्या भूखंड क्रमांक 57 अ व 57 ब अशा दोन जागांवर शहरातल्या गरिबांसाठी घरांचं आरक्षण टाकण्यात आलं होतं. ऑक्टोबर 2023 पर्यंत त्या जागेवर महापालिकेचं नाव होतं. अचानक या जागेवर नाव बदलून वक्फ बोर्ड मौलवी वाडा ट्रस्ट असं नाव लावण्यात आलंय. तत्कालीन आमदार फारुख शाह यांनी भूसंपादन अधिकाऱ्यांवर दबाव आणत हे कृत्य केल्याचा आरोप आमदार अनुप अग्रवाल यांनी केला. तत्कालीन आमदारांच्या मातोश्रींनी या जागेत 9500 स्क्वेअर फूट जागेचं आरक्षण बदलून रहिवासी आरक्षण करून आम्हाला द्या असा प्रस्ताव महापालिकेत दाखल केला होता. त्यावेळी महापालिकेने सदरचा प्रस्ताव फेटाळला आणि त्यांच्या मातोश्रीनं वक्फ बोर्डाकडून 30 वर्षांचा करार केला असल्याचा दावा करत पुन्हा प्रस्ताव पाठवला आणि तो प्रस्ताव महापालिकेनं शासनाकडे पाठवला होता. शासनाने तात्काळ हा ठराव खंडित करावा, तसेच कॉटन मार्केट परिसरातील 3300 घरांवर अचानक 2024 नंतर वक्फ बोर्डाचं नाव आलंय, यामुळे शासनानं याचा विचार करून तात्काळ वक्फ बोर्ड बरखास्त करून सर्वसमावेशक सदस्यांची त्यात नेमणूक करावी अशी मागणी आमदार अनुप अग्रवाल यांनी सभागृहामध्ये केली आहे.
भूखंडांचे अतिक्रमणाबाबत आपलं लक्ष वेधू इच्छितो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, धुळे शहरातील तत्कालीन नगरपालिकेने टाउन प्लॅनिंग स्कीम 1964ला भूखंड क्रमांक 57 व 57 ब या जागेवर काट म्हणजेच बैलगाडी आणि पोलीस चौकीचे आरक्षण टाकलेले होते. सदर जागेचे जे मालक होते अध्यक्ष महोदय, मोहम्मद हाजी यांना तत्कालीन नगरपालिकेने 11,711 रुपये त्या जागेबद्दल मोबदलाही दिलेला होता. अध्यक्ष महोदय, प्रत्यक्षात महापालिकेने तो भूखंड ताब्यात घेतला.
परंतु 2022 2012ला विकास आराखडा तयार झाला अध्यक्ष महोदय व त्यात 57 अ आणि 57 ब या भूखंडावर हाऊसिंग फॉर अर्बन पुअर असे आरक्षण टाकण्यात आले. अध्यक्ष महोदय, ऑक्टोबर महिन्यात 2023मध्ये अचानक त्या भूखंडावर वक्फ बोर्डचं नाव लावण्यात आलं. मौलवीवाडा मस्जिद ट्रस्ट असे नाव लावण्यात आले. त्याच्या आधी 2023 ऑक्टोबरपर्यंत त्या जागेवर महानगरपालिकेचे नाव होते, परंतु 2023मध्ये त्या जागेवर नाव बदलण्यात आले. हे सर्व अध्यक्ष महोदय त्यावेळेचे तत्कालीन माजी आमदार फारुख शाह यांच्या दबावाखाली भूसंपादन अधिकाऱ्याने हे सर्व कृत्य केलेले आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याच ऑक्टोबर महिन्यात फारुख शाह अनवर यांच्या आईच्या नावाने साबिरा बी शहा यांनी महानगरपालिकेला प्रस्ताव दिला का याच्यातील जवळपास 9500 स्क्वेअर फूट जागा ही आरक्षण बदलून रहिवासाचं आरक्षण करून आम्हाला मिळावी, परंतु महापालिकेने तो प्रस्ताव फेटाळला. परंतु परत त्यांच्या मातोश्रीने परत प्रस्ताव पाठवला. 30 वर्षाचं करार त्यांनी वक्फ बोर्डाकडनं केलं त्या जागेचं. वक्फ बोर्ड असे करार करू शकत नाही त्यांच्या कायद्याप्रमाणे, तरी असा करार त्या ठिकाणी करण्यात आला अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, महापालिकेने ठराव क्रमांक 46 दिनांक 25 फेब्रुवारी 2024ला या सर्व आरक्षण बदल करूनचा ठराव शासनाला पाठवला. माझी आपल्यास विनंती आहे का तो ठराव त्वरित विखंडित व्हावा. ही अध्यक्ष महोदय एकच शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, धुळे शहरात कॉटन मार्केट परिसर आहे अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी 3300 घरं हे अस्तित्वात आहे. त्या 3300 घरांवर जी जागा सरकारी होती त्याच्यावर सुद्धा वक्फ बोर्डने आपलं नाव लावलं अध्यक्ष महोदय. ही गंभीर बाब आहे. माझ्या जिल्ह्यात जवळपास 117 जागांवर वक्फ बोर्डाचं नाव लागलंय आणि 33 जागांवर जवळपास अध्यक्ष महोदय माझ्या शहरात वक्फ बोर्डने 2023 नंतर नावं लावली अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, बस एकच मिनिट.
चला कन्क्लूड करा.
ज्याप्रमाणे 2 दिवसापूर्वी या सभागृहाचे वरिष्ठ सदस्य यांनी सिद्धिविनायक ट्रस्टमध्ये सर्वसमावेशक असे सदस्य असलं पाहिजे अशी विनंती केली, त्याचप्रमाणे माझी विनंती अध्यक्ष महोदय का महाराष्ट्राचं वक्फ बोर्ड बरखास्त करून त्या ठिकाणी सर्वसमावेशक सदस्य नेमावे अशी आपल्यास विनंती. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
गुंडगिरी मुक्त महाराष्ट्र, गुंडगिरी मुक्त.
बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि परभणीतल्या पोलीस कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या निषेधार्थ धुळ्यात शिवसेना उबाठा ठाकरे गटाच्या वतीनं शिवतीर्थ ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत घटनेचा निषेध नोंदवण्यात आला. या दोनही घडलेल्या घटनांमुळे शिवसेना ठाकरे गट संतप्त झाला असून महाराष्ट्राचा बिहार होत असल्याची प्रतिक्रिया सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी दिली.
महाराष्ट्रात सध्या काय चाललं आपण सर्व पत्रकार बांधव बघताय. बीडची घटना असो की परभणीची घटना असो, महाराष्ट्र हा बिहार होण्याच्या मार्गावर होत चाललाय. बीडला सरपंचाची हत्या झाली आणि परभणीला संविधान बचाव यासाठी अग्रेसर असणारा कार्यकर्ता सूर्यवंशी याची हत्या करण्यात आली. तर या घटनेच्या निषेधार्थ शिवसेना धुळे महानगराच्या वतीने कॅन्डल मार्च शिवतीर्थ ते आंबेडकर पुतळा या ठिकाणी काढून या शासनाला जाग आली पाहिजे यासाठी शांततेच्या मार्गाने शिवसेना आंदोलन करीत आहे.
महाराष्ट्रात घडलेल्या घटनांमुळे महाराष्ट्रातील जनतेसह महिला भयभीत झाल्या असून राज्यातील जनता आणि महिला सुरक्षित आहेत का, असा संतप्त सवाल करत या दोनही घटनांमधील दोषींना शासन पाठीशी घालत असल्याचा आरोप करत मारेकऱ्यांना कठोर शासन करण्याची मागणी यावेळी पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली. यावेळी माजी आमदार अनिल गोटे, शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, माजी आमदार शरद पाटील, महानगर प्रमुख धीरज पाटील, उपमहानगर प्रमुख कैलास मराठे, संदीप सूर्यवंशी, ललित माळी, भारत मोरे, तेजस गोटे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. चाळीसगाव रोड पोलिसांनी महावीर सोसायटी आणि कोरकेनगर येथे झालेल्या चोरीचा गुन्हा उघडकीस आणला असून या गुन्ह्यातील अल्पवयीन बालकाकडून दुचाकीसह इतर चोरीस गेलेला लाखोंचा मुद्देमाल चाळीसगाव रोड पोलिसांनी हस्तगत केला. या प्रकरणाचा पुढील तपास चाळीसगाव रोड पोलीस करत आहेत.
60,000 रुपये किमतीची दुचाकी, 15,000 रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीचा टॅबलेट, 7,000 रुपये किमतीचा टॅबलेट, 3,000 रुपये किमतीचा MTS कंपनीचा मोबाईल, 15,000 रुपये किमतीच्या 5 चांदीच्या खंडेरावाच्या मूर्ती, पत्रावटी टाक असा एकूण 1 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल दोन्ही चोरीच्या गुन्ह्यात अल्पवयीन बालकाकडून पोलिसांना मिळून आलाय.
चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत 10 डिसेंबर रोजी बालाजी अपार्टमेंट, महावीर सोसायटी, मोहाडी रोड येथून एक मोटरसायकल चोरीला गेल्याबद्दल एक गुन्हा दाखल झाला होता. तर चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार पातरवट आणि त्यांचे सहकारी यांनी दोन विधी संघर्षित बालक चौकशीसाठी त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्याकडून ती मोटरसायकल जप्त करण्यात आली आणि पुढील झालेल्या तपासामध्ये चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचा गुन्हा रजिस्टर नंबर 307/2024 घरफोडीचा गुन्हा त्यांच्याकडून उघडकीस आलेला आहे. त्या तपासामध्ये एकूण 1 लाख रुपये किमतीचं आहे मोटरसायकल, जुन्या मूर्ती, सॅमसंग कंपनीचा एक टॅबलेट आणि ईबे कंपनीचं एक टॅबलेट आणि एक मोबाईल असा जवळपास 1 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे, आणखी त्यांच्याकडून काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. ही कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री धिवरे साहेब, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री काळेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे API Borse आणि त्यांच्या DBचं पथक यांनी केलेले आहे. धन्यवाद.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस उपनिरीक्षक Sharad Lende, police head constable Sunil Patharwat, Avinash Wagh, police constable Atiq Shaikh, Vinod Pathak यांच्यासह चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी ओबीसी विभाग यांच्या वतीने ओबीसी विभागाच्या विविध मागण्यांसंदर्भात मनपा प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. यात न्यायप्रविष्ट ओबीसी आरक्षणाचा मुद्दा त्वरित सोडवावा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तत्काळ घेण्यात याव्या, पुढील सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्या यांसह विविध मागण्यांसंदर्भात काँग्रेस ओबीसी विभागाच्या वतीने मनपा प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे.
त्याची लवकरात लवकर दखल घेऊन निकाली काढावं. दुसरं, आता स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या यांच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. त्यावेळेस ओबीसींना त्यात आरक्षणाचा फायदा मिळावा या दृष्टीने प्रयत्न व्हावेत आणि बॅलेट पेपरवर निवडणुका व्हाव्यात पुढील निवडणुका. तसेच शासनाने जिल्ह्याला एक ओबीसीसाठी वसतिगृह डिक्लेअर केलेलं आहे, मंजूर झालेलं आहे, परंतु त्याची कारवाई अजून होत नाही आहे. ती कारवाई लवकरात लवकर सुरू व्हावी. त्याच्यानंतर क्रिमिलेयरची मर्यादा वाढवावी आणि अमित शहा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल संसदेत केलेल्या आपली आक्षेपार्ह विधानाबद्दल संपूर्ण भारतवासियांची त्यांनी माफी मागावी, असं निवेदन आम्ही आज आयुक्त साहेबांना दिलं. आणि EVM हटावं ही आमची भूमिका आहे. बॅलेट पेपरवर निवडणुका व्हाव्यात.
या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस ओबीसी विभागाचे सचिव पितांबर महाले, धुळे जिल्हा काँग्रेस ओबीसी अध्यक्ष बटू चौधरी, मगन कोटावदे, साहेबराव पाटील, बाजीराव केरनार, अरुण बाविस्कर, दीपक गवळे, दीपक पाटील, आयुब खाटीक, रवींद्र चौधरी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.